आपचे राष्ट्रीय संयोजक आणि दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल यांना ज्या पद्धतीने अटक झाली त्या पद्धतीने संपूर्ण देशभर त्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात येत आहे. आणि हा निषेध खरं तर आपचे जिल्हा अध्यक्ष आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी कणकवलीमध्ये शांततेच्या मार्गाने केला होता, परंतु त्यांच्यावर जिल्हा प्रशासनाने चुकीच्या पद्धतीने गुन्हे नोंद केलेले आहेत आणि हा विरोध कुठेतरी रस्त्यावर येऊ नये असं या जिल्हा प्रशासनाचं भाजप सरकारच्या माध्यमातून आणि भाजपच्या महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांच्या माध्यमातून आपचा आणि आपच्या केजरीवालना जो जी अटक झाली त्यांचा कुठेतरी संघर्ष रस्त्यावर येता कामा नये, त्यांचा विरोध रस्त्यावर येता कामा नये म्हणून जी दडपशाही झाली त्या दडपशाहीचा जिल्हा प्रशासनाचा सर्वप्रथम आम्ही सर्वजण निषेध व्यक्त करतो. आणि तुम्ही किती अशी दडपशाही केला तर निश्चितपणे येणाऱ्या आठ दिवसामध्ये आम्ही सगळेजण एकत्र बसून निवडणुकीची आचारसंहिता आहे, परंतु अशा कायद्यांना किंवा गुन्ह्याला भीक न घालता आम्ही तीव्र असं आंदोलन करणार आहोत आणि संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनता अशा झुंडशाहीच्या विरोधात आहे हे आम्ही ठणकावून सांगणार आहोत. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपण बघत असाल की जसं याच्या चार मोठ्या नेत्यांना अटक झालेली आहे की निवडणुकीमध्ये हे सरकारच म्हणजे विरोधी पक्षातले जे सरकार आहे ते थांबलं पाहिजे. काँग्रेसच्या एवढ्या मोठ्या राष्ट्रीय पक्षाची खाती गोठवण्यात आलेली आहेत. शिवसेनेच्या संजय राऊतांना अटक केली आणि आज अनेक शिवसेनेच्या नेत्यांवर कारवाईची टांगती तलवार ठेवलेली आहे. राष्ट्रवादीच्या आपण बघत असाल की राष्ट्रवादीच्या सुद्धा अनेक नेत्यांना धमक्या करण्यात येत आहेत. त्यामुळे निवडणुका ह्या खरं तर आपण महाराष्ट्राच्या किंवा भारताच्या इतिहासात बघितलं की एवढ्या टप्प्यामध्ये कधी निवडणुका नसतात आणि हे आणि निवडणुकामध्ये खरं तर अशा अटक होत नाहीत, अशा कारवाया होत नाहीत आचारसंहितेवर, परंतु ह्या कारवाया होत आहेत आणि देश कुठेतरी अराजकतेकडे जात आहे. त्याचा आम्ही इंडिया आघाडीच्या खरं तर इंडिया आघाडी देशामध्ये इंडिया आघाडी आहे आणि त्याचं छोटं स्वरूप हे आम्ही इथले सदस्य म्हणून या ठिकाणी आहोत. आमच्या पद्धतीने जो जो विरोध करता येतो तो आम्ही विरोध करू आणि अरविंद केजरीवालच्या अटकेचा आम्ही पूर्णपणे निषेध व्यक्त करतोय. आपण सर्वजण इथे आलात त्याबद्दल आपलं मनापासून आभार.